मित्रांनो, 10 रुपयाची एक फाटकी जुनी नोट आणि 10 रुपयाच्या या जुन्या फाटक्या नोटेमुळं दोन खून करणारा आरोपी कसा पकडला जातो, पोलीस त्याला कसे पकडतात आणि काय आहे ही सत्य घटना, याच घटनेविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी sandip nk पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, श्रीकृष्ण स्वरूप हे एअरफोर्समध्ये अनेक वर्षापासून अकाउंटंट या पदावरती नोकरीला आहेत. एक दिवस श्रीकृष्ण स्वरूप यांना कामावून यायला उशीर झालेला असतो. ते घरी येतात आणि पाहतात तर त्यांच्या घराचा दरवाजा उघडा आहे. जसा घराचा उघडा दरवाजा ते पाहतात, त्यांच्या मनामध्ये पाल चुकचुकते आणि ते आत पाहतात तर त्यांच्यासमोर जे दृश्य असतं ते दृश्य पाहून श्रीकृष्ण स्वरूप हे रडायला लागतात, ओरडायला लागतात. कारण त्यांच्यासमोर त्यांची पत्नी ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली असते. त्यांच्या पत्नीचा खून झालेला असतो आणि नंतर त्यांच्या लक्षात येतं की त्यांचा मुलगाही घरामध्ये आहे आणि ते मुलाच्या बेडकडे वळतात, त्यांच्या मुलाच्या बेडकडे पाहतात तर त्यांचा मुलगाही रक्ताच्या थारोळ्यात पडलेला असतो. श्रीकृष्ण स्वरूप यांच्या लक्षात आलेलं आहे की त्यांची पत्नी आणि त्यांचा मुलगा यांचा खून झालेला आहे. श्रीकृष्ण स्वरूप हे रडायला लागतात, ओरडायला लागतात, शेजाऱ्या पाजाऱ्यांना जमा करतात, नातेवाईकांना फोन केला जातो आणि मग ह्या सगळ्या प्रकरणाचा सुरू होतो पोलीस तपास. पोलीस खुनाचा पंचनामा करतात आणि सुरुवातीला ते पाहतात तर घरातलं जे सामान असतं ते इकडे तिकडे पडलेलं असतं, विखुरलेलं असतं आणि या सगळ्या गोष्टीवरून पोलीस अंदाज लावतात की हा लूटमारीचा प्रकार असावा, कुणीतरी घरामध्ये चोरी करायला आलेलं असावं आणि त्यानंतर मग त्यांच्या पत्नीनं ह्या गोष्टीला विरोध केल्यामुळं त्यांनी त्यांच्या पत्नीला मारलेलं असावं आणि पुरावा राहू नये म्हणून त्यांच्या मुलालाही त्या आरोपीनं मारला असावं असं सुरुवातीला पोलीस अंदाज लावतात. आणि त्यांची चौकशी चालू असताना, त्यांचा तपास चालू असताना पोलिसांच्या एक गोष्ट लक्षात येते आणि ती गोष्ट म्हणजे अशी की घरामध्ये जो CCTV camera असतो त्या CCTV कॅमेऱ्याचं जे स्टोरेज असतं, म्हणजे कॅमेऱ्याचं जे रेकॉर्डिंग होते ते रेकॉर्डिंग ज्या ठिकाणी स्टोरेज होत असतं तो स्टोरेज बॉक्सच गायब आहे. आणि त्यानंतर मात्र पोलिसांचे तपासाचे सूत्र हे फिरतात. कारण आतापर्यंत पोलिसांना असं वाटत होतं की कोणीतरी लूटमार करायला आलेला आहे आणि लूटमारीतून झालेला हा प्रकार आहे, परंतु CCTVचा जो स्टोरेज बॉक्स आहे तो स्टोरेज बॉक्स गायब आहे. याच्यावरून पोलीस अंदाज लावतात की नक्कीच हा जो प्रकार आहे हा कोणीतरी जवळच्या व्यक्तीने केलेला असावा. कारण CCTV कॅमेऱ्याचं स्टोरेज बॉक्स कुठं आहे हे फक्त जवळच्या लोकांनाच माहीत असायला पाहिजे किंवा नातेवाईकांना म्हणा, शेजाऱ्या पाजाऱ्यांना म्हणा. त्यामुळे पोलीस आता तपास हे वेगळ्या पद्धतीने करायला लागतात. त्यांच्या शेजारी, नातेवाईकांकडं, आसपास सगळीकडे चौकशी केली जाते, परंतु पोलिसांना ठोस असा पुरावा काही मिळत नाही. त्यानंतर पोलीस आता जे चेक करतात ते CCTV कॅमेरे चेक करतात, त्यांच्या घराच्या बाहेर पाहतात की कुठं CCTV camera आहे का, परंतु दुर्दैव असं की त्यांच्या घरापासून ते रोडपर्यंत कुठेही CCTV camera नसतो.
रस्त्यावरती रस्त्याच्या कडेला एक खांब असतो, त्या खांबावरती एक CCTV camera असतो आणि त्या CCTV कॅमेऱ्यात नंतर पोलीस चेक करतात. पोलिसांना त्या कॅमेऱ्यातही एकही असा संशयित व्यक्ती दिसत नाहीत. जे रेग्युलर प्रवास करणारे जे लोक आहेत, रस्त्याने येणारे जाणारे लोक, त्यांना दिसतात, परंतु संशयित असा एकही व्यक्ती दिसत नाही. परंतु व्हिडिओच्या मध्यांत त्यांना फक्त एक 4 सेकंदाचा व्हिडिओ दिसतो आणि त्या 4 सेकंदाच्या व्हिडिओमध्ये एका व्यक्तीनं तोंड त्यांचं झाकलेलं आहे आणि तो व्यक्ती रोड क्रॉस करतोय असं त्या कॅमेऱ्यामध्ये दिसतं. पोलीस तो 4 सेकंदाचा जो व्हिडिओ आहे तो रेकॉर्ड करून घेतात आणि मग त्या व्हिडिओच्या माध्यमातून ते त्या खुनाचा शोध घ्यायला सुरू करतात आणि मग हा व्हिडिओ घेऊन पोलीस अधिक तपास करायला सुरू करतात. पोलिसांचा तपास सुरू असतो. इकडे श्रीकृष्ण स्वरूप हे दुःखामध्ये असतात. त्याचबरोबर ते एअरफोर्समध्ये अकाउंटंट या पदावरती कामाला होते. एक सैन्यदलामध्ये कामाला असल्यामुळं पोलिसांवरती एक वेगळ्या प्रकारचा प्रेशर होता आणि लवकरात लवकर या खुनाचा शोध लावायचा होता. आणि दिल्लीमधील पालम विहारमधील अनेक वरिष्ठांचा त्यांच्यावरती प्रेशर होता पोलिसांवरती की या खुनाचा तपास लवकरात लवकर लावण्यात यावा. आणि त्यानंतर पोलीस तपासाचे सूत्र आहेत हे फास्टपणे हलवतात आणि चौकशी सुरू होती. फेरीवाले, आसपासचे दुकानदार या सगळ्यांकडं चौकशी केली जाते, परंतु पोलिसांना ठोस असं काही मिळत नाही. मग चौकशी सुरू असताना पोलिसांना एक दिवस असं दिसतं की एक जो रिक्षावाला आहे तो रिक्षावाला सांगतोय की मी अशाच प्रकारच्या एका व्यक्तीला रिक्षामध्ये बसवून घेऊन गेलो होतो. आणि त्यानंतर मात्र पोलिस मग त्या रिक्षावाल्याकडं जरा कसून चौकशी करतात. पोलिस त्या रिक्षावाल्याला विचारतात की तो बोलत कसा होता, त्याचा पेहराव कसा होता आणि याची चौकशी करत असताना तो रिक्षावाला सांगतो की ज्यावेळेस याला मी एका ठिकाणी सोडलं आणि त्याला भाडं मागितलं, त्याचे 30 रुपये झाले होते आणि त्या व्यक्तीकडे देण्यासाठी 30 रुपये नव्हते, त्याच्याकडे 500 रुपये होते, 20 रुपये होते आणि 10 रुपयाची फाटकी नोट होती. तो व्यक्ती आहे तो रिक्षावाल्याला 30 रुपये देतो, पण त्या 30 रुपयामध्ये एक नोट फाटकी असल्याकारणानं रिक्षावाला म्हणतो मी ती घेत नाही आणि त्याला सांगतो की तुम्हीच काहीतरी करा किंवा 500 रुपये सुट्टे घेऊन या. परंतु तो व्यक्ती अतिशय गोंधळलेला असल्याकारणानं किंवा त्याला गडबड असल्याकारणानं तो रिक्षावाल्याला म्हणतो की माझ्याकडे पैसे नाहीत, परंतु तुमच्याकडे फोनपे आहे का किंवा पेटीएम आहे का? तर त्यावेळेस तो सांगतो की माझ्याकडे पेटीएम आहे. आणि मग जसा रिक्षावाला म्हणतो की माझ्याकडे पेटीएम आहे, तो समोरचा व्यक्ती 30 रुपये पेटीएम रिक्षावाल्याला करतो आणि पोलिसांना ही गोष्ट समजते. त्यावेळेस पोलिस त्या रिक्षावाल्याकडं ज्या नंबरनं पेटीएम झाले तो नंबर घेतात आणि मग तो नंबर नेमकं कोणाच्या नावावर आहे याची चौकशी केली जाते. तो जो नंबर आहे तो अभिषेक या व्यक्तीच्या नावावर असतो आणि मग पोलिस त्या अभिषेकपर्यंत पोहोचतात आणि ज्यावेळेस त्या अभिषेकला पकडलं जातं त्यावेळेस मात्र पोलीस दंग होऊन जातात. कारण तो जो अभिषेक असतो हा अभिषेक दुसरा तिसरा कोणी नसून जे श्रीकृष्ण स्वरूप आहेत त्या श्रीकृष्ण स्वरूप यांच्या बहिणीचा मुलगा असतो. श्रीकृष्ण स्वरूप यांच्या पत्नीचा खून झाल्यापासून, म्हणजे त्यांच्या पत्नीचा आणि मुलाचा खून झाल्यापासून अभिषेक हा त्यांच्यासोबत असतो. म्हणजे त्यांचे डेड बॉडी हे ॲम्ब्युलन्समध्ये नेत टाकण्यापर्यंत, पोस्टमार्टम करण्यापर्यंत, त्यांचा अंत्यविधी करण्यापर्यंत या सगळ्या गोष्टीमध्ये अभिषेक सहभागी होता. आणि त्याच्या चेहऱ्यावरती थोडाही हावभाव असा दिसत नव्हता की त्यानं खून केला असेल म्हणून. सुरुवातीला तोही नाकारतो, तो कबूल करत नाही की मी खून केले म्हणून. पण ज्यावेळेस पोलीस कसून चौकशी करतात, पोलीस ही खाक्या दाखवतात, त्यावेळेस मात्र तो अभिषेक कबूल करतो की मीच खून केलेले आहेत. आणि नंतर मग पोलीस चौकशी करतात की नेमकं खून का केलेत. तर त्यावेळेस तो सांगतो की श्रीकृष्ण स्वरूप यांची जी पत्नी आहे, म्हणजेच त्या मुलाची मामी, या मामीकडनं या अभिषेकनं 50,000 रुपये काही दिवसापूर्वी उसने घेतले होते. आणि अनेक दिवसापासून ती मामी 50,000 रुपये त्या मुलाला माघारी मागत होती, त्याला सारखं बोलत होती, त्याला टोचून बोलत होती. आणि त्या दिवशी म्हणजे ज्या दिवशी खून झाला त्या दिवशीही अभिषेक त्यांच्या घरी गेला होता. त्या ठिकाणी त्यांच्याशी त्यांनी गप्पा गोष्टी केल्या होत्या, त्यांच्याबरोबर चहा घेतला होता, त्यांच्याबरोबर जेवण केलं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना अभिषेकची मामी अभिषेकला पुन्हा पैसे मागते, पुन्हा पैशाविषयी बोलते. आणि मग मात्र अभिषेकला राग येतो आणि रागाच्या भरामध्ये तो घरामधला असलेलं डंबेल्स त्या मामीच्या डोक्यामध्ये मारतो, म्हणजे श्रीकृष्ण स्वरूप यांच्या पत्नीच्या डोक्यामध्ये मारतो. आणि त्या ठिकाणी ती महिला रक्ताच्या थारोळ्यात पडते. आणि जशी ती रक्ताच्या थारोळ्यात पडते त्यावेळेस हा अभिषेक घाबरतो आणि आता जर ही जिवंत राहिली तर भविष्यामध्ये मला पोलीस पकडतील या भीतीने त्या महिलेच्या डोक्यावरती हा पुन्हा वार करतो आणि तिला पूर्णपणे मारतो. आणि त्यांच्या घरामध्ये त्यांचा मुलगाही असतो, त्यामुळं हा मुलगा पुरावा म्हणून पाठीमागं राहील म्हणून अभिषेक त्या मुलालाही मारतो. आणि असे दोन खून करून त्या ठिकाणी पोलिसांचं लक्ष दुसरीकडे जावं म्हणून घरातलं सामान इकडे तिकडे करतो, घरातली काही रक्कमही तो घेऊन जातो. आणि अशी गोष्ट दाखवतो की जेणेकरून पोलिसांना असं वाटलं पाहिजे की या ठिकाणी लूटमार झालेली आहे आणि लूटमारीतून हा खून झालेला आहे, असं दाखवण्यासाठी तो घरातल्या वस्तू इकडं तिकडं करतो. मित्रांनो, या ठिकाणी खुनी सापडलेला आहे, खुन्यानं आपला गुन्हा कबूल केलेला आहे आणि आता पुढील प्रक्रिया ही न्यायालयामार्फत होईल. मित्रांनो, आजची जी सत्य घटना आहे ही घटना आहे दिल्लीमधील पालम विहारमधील. या गोष्टीच्या माध्यमातून आपल्या एक गोष्ट लक्षात येईल की गुन्हेगार कितीही मोठा असला तरी गुन्हेगार हा काहीतरी पुरावा पाठीमागं सोडतोच. जर अभिषेककडं त्या दिवशी फक्त 10 रुपयाची ती फाटकी नोट नसती, ती नोट जर चांगली असती तर त्यानं त्या 30 रुपये त्या रिक्षावाल्याला दिले असते आणि कदाचित या खुन्याचा तपासही लागला नसता. परंतु त्याच्याकडं ती फाटकी नोट होती आणि ती फाटकी नोट असल्यामुळे रिक्षावाल्याने ती फाटकी नोट घेतली नाही आणि गडबडीत अभिषेकच्या लक्षात आलं नाही की जर आपण फोनपे पेटीएम जर केलं तर आपला नंबर समोरच्या व्यक्तीकडे जाईल. ही गोष्ट अभिषेकच्या लक्षात आली नाही आणि शेवटी आरोपी हा पकडला गेला. मित्रांनो, आजची जी गोष्ट आहे ही सत्य घटना असून अतिशय मनाला हेलवणारी गोष्ट आहे. मित्रांनो, आजच्या काळामध्ये नेमकं भरोसा ठेवायचा कोणावर हा प्रश्न निर्माण झालेला आहे. नात्यामधल्या जवळच्या व्यक्ती अशा गोष्टी जर करायला लागल्या तर माणसानं काय करावं? कारण श्रीकृष्ण स्वरूप यांच्या बहिणीचा मुलगाच त्यांच्या पत्नीला आणि मुलाला मारतो, म्हणजे ही गोष्ट अतिशय विचित्र आहे, अतिशय चुकीची आहे. मित्रांनो, जसा काळ बदलत चालला आहे तसं अशा प्रकारच्या गोष्टी घडत चाललेल्या आहेत. त्यामुळं आता सर्वसामान्य माणसानं आपणही प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक नात्यामध्ये सतर्क राहायला पाहिजे आणि नेमकं विश्वास ठेवायचा कोणावर आणि कोणावर विश्वास ठेवू नये हा प्रश्न आज माणसांपुढं आहे. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद मित्रांनो.